जय शिवराय आज तुम्ही धुळे सोलापूर हायवे जाम करून टाकला माझा एक प्रश्न आहे तीनच महिलांनी मिळून तुम्ही पूर्ण हायवे जाम केला के काय घडलं काय कारण होतं आज मनोज भाऊनला पाच दिवस झाले प्रशासन कसलंच लक्ष देत नाहीये एक साधा निरोप नाहीये कुणी इथे येत नाहीये एक पत्र नाहीये न्याय नाहीये आणि आज आमचे पाचशेच्या जवळपास बांधव गेली तरीही कसलीच खंत नाहीये तीन महिला म्हणजे तीनच नाही आहेत लाख तीन कोटी महिला तिथं जर आल्या ना धडकल्या ना तू काय करू शकतात असं म्हणायचं का ही एक ठिणगी पेटली जी उद्या तुम्ही म्हणला होता बोलता बोलता की ही बाकी आहे कारण ही तर सुरुवात आहे उद्या जर उद्या जर पाटलांच्या मागण्या पूर्ण झाल्या तर आमच्या जरांगे पाटलाच्या प्रश्नाचं उत्तर दिलं तरच ठीक आहे दोन तासाची वॉर्निंग दिली ती तरंगे पाटलांनी अद्याप आम्हाला आमचा निरोप पोचलेला नाही आम्हाला आजच्या आज निरोप खावाय आम्ही आता इथून पुढं वाट बघणार नाही आंदोलनाची दिशा वेगळी असेल उद्यापासून आत्तापर्यंत मराठ्यांनी फक्त अन्याय आणि अन्याय सण केलाय आता आम्हाला कुठलाही अन्याय सण होणार नाही आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागतोय पन्नास टक्केच्या इष्टच नाही मागत आमच्या लेकरा बाळांना आरक्षणाशिवाय बाळ आत्महत्या करायला आज पाच दिवस झालं जरंगे पाटील इथं बिन अण्णा पाण्याचे किंवा माझा मराठी बांधव बिगर अण्णा पाण्याचा प्रत्येक शुगर बी पी लो व्हायला लागलाय मग फडवणी साहेब तुम्ही काय आमच्या मरणाची वाट बघताय का दादांच्या पोटात अन्नाचा कण नाही पाण्याचा थेंब नाही वारंवार दोन वर्ष झाली त्यांनी उपोषण केली ती पूर्ण शरीर त्यांच्या खिडखिळा झालाय अरे मी तुम्हाला फडणवीस साहेब किंवा प्रशासनाला सांगते तुम्ही दोन दिवस उपाशी बसून बघा तुम्हाला काय वाटत लाज वाटायला पाहिजे लाज प्रत्येक वेळेस वारंवार उपोषण केली दोन दोन वर्ष तरी तुम्ही प्रत्येक शांतते तेच आंदोलन केले आम्ही आमच्या मनोजदादांचा दादांचा शब्द पाळत आलोय पण आता आम्हाला सहनशीलता आमची संपलेली आहे आजच्या आज आम्हाला फडवणी साहेबांचा निरोप पाहिजे आमच्या मराठ्यांच्या आरक्षणाचा पन्नास टक्केच्या आत ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण आरक्षणाचा अध्यादेश काढला पाहिजे अभि तो जाकी है पिक्चर अभी बाकी है मराठा जय जिजाऊ जय शिवराय तुमचं आमचं नातं काय जय जिजाऊ जय शिवराय आरक्षण आमच्या हक्काचं नाही आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाच छत्रपती शिवाजी महाराज की संभाजी महाराज की जय जिजाऊ जय शिवराय